आमच्या सातबारावर जे नाव लागलेलं होतं, 7 गुंठे जे या ठिकाणी स्मशानभूमीसाठी नाव लागलेलं होतं, आम्हाला ते त्वरित जशाला तसं करून द्या, आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की तुम्ही दुसरीकडे जागा दाखवायला लागलेली आहेत, त्या जागेवरती ओपन समाजाच्या सवर्ण लोकांच्या 100 सह्या आहेत की त्या जागेवर तुमचा माणूस आम्ही जाळू देणार नाहीत, म्हणून तुम्ही गावातल्या गावात आमचं भांडण लावून देणार आहेत का, आमचा दुसरा प्रश्न आहे. आणि म्हणून SDM साहेब असतील, तहसीलदार मॅडम असतील, आपण या ठिकाणी बौद्ध समाजावर अन्याय करत असतात हे आमचा तुमच्यावर एक पहिला आरोप आहे. असं जर असेल, बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीसाठी जर आपण जर त्यांची जागा त्याच्याहून आपण जर उडवीत असाल तर मला वाटतं साहेब पहिली अट्रॉसिटी तर तुमच्यावर दाखल झाली पाहिजे, कारण हे अन्याय नाही तर का आमच्या समाजावरला. म्हणून आमचा तुम्ही अंत पाहू नका. येणाऱ्या 8 दिवसामध्ये आमच्या सातबारावर जशा तसं जे नाव होतं त्या पद्धतीनं त्या ठिकाणी 7 गुंठ्याची नोंद आम्हाला त्वरित करून द्या, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी समाजाच्या वतीनं या जिल्ह्याच्या वतीनं आम्ही आपल्या कार्यालयासमोर उग्र अशा पद्धतीचं आंदोलन करणार आहेत, अशा पद्धतीचा आपल्याला इशारा देतो. धन्यवाद. जय भीम.